ब्रेकनंतर स्वागत. थेट जाऊया मलकापूरमध्ये. मलकापूरमध्ये शहीद संजय राजपुत यांचं पार्थिव आलेलं आहे आणि या पार्थिवाला अखेरचा निरोप देण्यासाठी जमावानं प्रचंड गर्दी केलेली आहे. आपण बघतोय या पार्थिवाला अखेरचा खांदा देण्यासाठी, हात देण्यासाठी ही गर्दी उसळली आहे. अवघ्या 49 वर्षाचा हा मृतदेह इथल्या लोकांच्या भावनेचं, त्यांच्या प्रेमाचं आणि आपल्या माणसाचं असलेलं खऱ्या अर्थानं ही गोष्ट आहे. प्रचंड मोठ्या संख्येनं असलेला हा जमाव आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो की संजय राजपुत मलकापूरचा 49 वर्षीय खऱ्या अर्थानं हा देशाचा सुपुत्र अवघ्या थोड्याच वेळात त्याची खऱ्या अर्थानं मातीत असं म्हणतात आणि स्मृतीत मिसळण्याचा हा प्रवास आता त्याचा सुरू होणार आहे. 2 दिवसापूर्वी घडलेली गोष्ट आणि या गोष्टीवर केवळ राजपूत कुटुंबीयच नाही तर देशातला कुठलाही नागरिक विश्वास ठेवू शकत नाही. इतका भ्याड हल्ला आणि या भ्याड हल्ल्यात बळी गेलेला संजय राजपुत हा या देशाचा सुपुत्र, देशाचा जवान. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्या सोबत आहेत. सागर, प्रचंड गर्दी जमलेली आहे, गर्दीचा जमाव आहे. एकदा या देशभक्ताचं, या देशाच्या सुपुत्राचं अखेरचं दर्शन घ्यावं अशी प्रत्येकाची मनोमन इच्छा आहे. उंचावलेला तिरंगा त्यांच्यातली देशप्रेमाची भावना सांगतोय, काय सांगाल?
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती नागरिकांनी केलेली आहे. आता काही वेळामध्ये अंत्ययात्रेला सुरुवात होणार आहे. संजय राजपुत यांचं पार्थिव जे आहे त्यांच्या घरी आणण्यात आलं. त्यानंतर अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. आता गावामधून त्यांची अंत्ययात्रा जी आहे ती काढली जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जो आहे त्यांना अंत्यसंस्काराच्या विधीसाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघू शकतो की रथ जो आहे तो पूर्ण या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे आणि काही वेळामध्ये अंत्ययात्रा जी आहे ती या ठिकाणाहून निघणार आहे. पूर्ण बाजारपेठेतून अंत्ययात्रेला या ठिकाणी निघून पुन्हा अंत्यसंस्काराच्या ठिकाणी येणार आहे. पूर्ण तयारी जी आहे ती प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
नक्कीच सागर, आपण बघतोय या क्षणाची सगळी थेट दृश्य आहेत. मलकापूरहून प्रचंड जमलेली ही गर्दी आपण पाहू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आपल्याला समोर ट्रक दिसतोय. नेमका या नंतरचा जो कार्यक्रम आहे तो कसा असेल, काय सांगाल याबाबत?
आता अंत्ययात्रेला सुरुवात होत आहे. अंत्ययात्रेनंतर अंत्यसंस्काराच्या ठिकाणी शासकीय इतमामात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार जे आहेत ते केले जाणार आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त, पोलिसांनी या सलामी दिलेली आहे. त्यानंतर आर्मीच्या वतीने त्यांना सलामी जी आहे ती देण्यात येणार आहे आणि शासकीय यामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार जे आहेत ते करण्यात येणार आहेत.
नक्कीच सागर, आपण पाहतोय काही जवान या ठिकाणी ट्रकवर आहेत, त्या संदर्भात आपण अधिक माहिती द्याल का? आणि हा ट्रक आता हे पार्थिव रथ आता निघालेला आहे, त्याबद्दल जरा माहिती द्या.
आता या ठिकाणाहून पार्थिव जे आहे ते निघालेलं आहे. अंत्यसंस्कार हे सर्व जवान जे आहेत ते आर्मीचे जवान आहेत आणि अंत्यसंस्कारासाठी ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर पोलीस फोर्स ही मोठ्या प्रमाणात आहे, आर्मी ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. वंदे मातरम, भारत माता की जयच्या घोषणा ज्या आहेत या ठिकाणी दिल्या जात आहेत. Pakistan मुर्दाबादच्या घोषणा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत.
आपण पाहू शकतो या दृश्यांमधनं.
त्यांचा मुलगा जयेश जो आहे तो या ठिकाणी अंत्यविधी जो आहे तो करणार आहे. आपण बघू शकतो की जयेश हा 7 ते 8 वर्षाचा त्यांचा मुलगा आहे.
हा सागर बोला तुम्ही.
आपण बघू शकतो की गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या अंत्यसंस्काराला सुरुवात होणार युवकांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्यावरती पूर्ण ठिकाणी फ्लेक्स जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत.
नक्कीच सागर, या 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 सगळ्या संदर्भात आपण बोलत असताना एक गोष्ट जाणवते की हा जो जमाव आहे तो संजय पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी आलाय, पण यातल्या प्रत्येकातल्या या गावाशी असतील, राजपूत कुटुंबाची असतील किंवा जवान म्हणून देशभक्ताच्या एक आठवणी असतील, या आठवणी गावकऱ्यांनी तुमच्याशी कशा सांगितल्या किंवा त्यांच्याकडनं काही संजयबद्दल आठवणी समजल्या का?
नक्कीच संजय बद्दलच्या अनेक आठवणी ज्या आहेत या ठिकाणच्या गावकऱ्यांनी सांगितलेल्या आहेत. आर्मीमध्ये जाऊन देशासाठी काहीतरी करायची अशी भावना संजय यांच्या मनामध्ये होती आणि ते NCC पासून जनता महाविद्यालयात शिकले. 11वी 12वीचं शिक्षण त्यांनी मलकापूरमधील जनता महाविद्यालयात केलं. त्यानंतर त्यांनी NCCचे धडे घेत असताना अनेक वेळा ड्रेससाठी ते हट्ट करायचे अशी आठवणी ज्या आहेत त्या शाळेतील शिपाई असतील यांनी सांगितलेल्या आहेत. आणि शाळेमध्ये ते सुट्टीला आल्यानंतर अनेक वेळा कॉलेजमध्ये जाऊन युवकांना सैन्यामध्ये भरती होण्याचे धडे जे आहेत ते द्यायचे. त्याचबरोबर प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांना तयार करायचे. अनेक जे युवक आहेत ते त्यांच्या प्रेरणेमधून आर्मीमध्ये भरती झालेले आहेत अशी माहिती मलकापूरमधील रहिवाशांनी दिलेल्या आहे. अशा अनेक आठवणी ज्या आहेत त्या या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दाटलेल्या पाहायला मिळाल्या.
नक्कीच सागर, आपण बघतोय अवघ्या थोड्याच वेळात आता हा जो पार्थिव रथ आहे तो आता इथनं निघणार आहे मग गावच्या दिशेनं आणि नंतर अंत्यविधी जिथे होणार आहे त्या स्थळी हे सगळा रथ जाणार आहे. पण अजूनही नेमकं आता समोर काय घडतंय?
नक्कीच आपण अजूनही लोक जे आहेत ते अंत्यदर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि आता अंत्यदर्शन झाल्यानंतर अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. रथ या ठिकाणाहून निघणार आहे आणि पूर्ण मलकापूर शहरामधील मुख्य बाजारपेठेवरती अंत्यदर्शनासाठी हा रथ जाणार आहे आणि एक अर्ध्या तासानंतर संजय राजपुत यांच्यावरती अंत्यसंस्कार जे आहेत त्यांच्या घराजवळील मैदानावरती करण्यात येणार आहे.
नक्कीच आपण पाहतो या सगळ्या जोरदार घोषणाबाजी होतोय आणि ज्या पद्धतीनं कॅमेऱ्याची मुवमेंट होते त्या पद्धतीनं आपण समजू शकतो की हा जमाव किती विराट आहे, या गावकऱ्यांनी किती मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली आहे. आपण पाहतोय संपूर्ण रथावर आर्मीचे जवान आणि या सगळ्यातून
नक्कीच रात्रीपासून लोक जे आहेत ते मलकापूरमध्ये दाखल होत होते. अनेक युवक जे आहेत ते जिल्हाभरातून मलकापूरला दाखल झालेले आहेत आणि ज्या भावना आहेत त्या Pakistan चा बदला घेतला पाहिजे आणि योग्य करारा जबाब जो आहे तो Pakistan ला दिला पाहिजे अशा भावना युवकांच्या आहेत, प्रत्येक मलकापूरकरांच्या आहेत. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की BULDHANA जिल्ह्यातील 2 जवान जे आहेत ते या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत आणि आता अंत्ययात्रा जी आहे ती या ठिकाणाहून सुरू झालेली आहे. एक अर्ध्या तासानंतर अंत्यसंस्कार जे आहेत ते या मैदानावरती संजय राजपुत यांच्यावरती करण्यात येणार आहेत.
नक्कीच मलकापूर आणि मलकापूर सोबत लोणार मधली आपण दृश्य वेळोवेळी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. पण सागर, या सगळ्याच्या निमित्तानं आपण पाहतोय म्हणजे जसं आता कॅमेऱ्याची मुवमेंट होते तस तसा जमाव येतोय, प्रचंड देशभक्तीच्या घोषणा होत आहेत, सगळ्याच वयोगटातले लोक असतील, ग्रामस्थ असतील, देशप्रेमी असतील, हे आता उपस्थित झालेले आहेत. यांच्या काय भावना आहेत या क्षणाच्या?
नक्कीच या प्रत्येकाच्या भावना ह्या वेगळ्या आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पूर्ण जण अंत्यसंस्कारासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. पूर्ण मलकापूर शहर जे आहे ते आज बंद ठेवण्यात आलं होतं. सर्वांनी चुलीही पेटवलेल्या नाही आहेत, कारण की अत्यंत मोठी घटना आणि दुर्दैवी घटना जी आहे ती देशामध्ये घडलेली आहे आणि देशातील एक जवान त्याचबरोबर अनेक जवान जे आहेत ते शहीद झालेले आहेत आणि मलकापूर त्याचबरोबर महाराष्ट्रवासियांचा हे 2 जवान शहीद झाल्याची मोठी दुःखद भावना जी आहे ती या ठिकाणच्या नागरिकांची आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी चूलही कोणी पेटवलेली नाही आणि पूर्णतः बंद जे आहे ते कडकडीत बंद जो आहे तो आज शहरामध्ये पाहायला मिळाला.
जनता सगळी जनताकडे तर Pakistan कुठेच नाही झालं. जनता जर एकीच्या जर केली तर, पण आता जनतेची एकी नाही आहे ना. नाही करायला पाहिजे जनतेने. नाही करायला पाहिजे.
Buldhana Malkapur या ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. मलकापूरचे राहणारे संजय राजपुत हे शहीद झालेले आहेत आणि त्यांचा पार्थिव जे आहे ते या ठिकाणी आणण्यात आलंय. लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जात आहेत. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सागर, आज बुलढाण्यातल्या मलकापूर इथे जे दृश्य आपण पाहतोय तेच दृश्य आज संपूर्ण देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास 40 जवान जे आहेत ते आपले शहीद झालेले आहेत, त्यांना साश्रू नयनानं निरोप दिला जातोय. जे काही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय, असंख्य लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. एक प्रकारे जनसागरच लोटलेला आहे आपल्या लाडक्या जवानांना अखेरचा निरोप देण्यासाठी. सागर,
नक्कीच निखिला, पूर्ण जनसमुदाय जो आहे तो आपल्या लाडक्या जवानाला श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एक देशभक्तीबद्दलच्या भावना ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. अनेक युवकांचे या ठिकाणी गर्दी जी आहे ती झालेली आहे आणि आता अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये देशाबद्दलची भावना जागृत व्हावी, त्याचबरोबर अंत्यसंस्कारासाठी या ठिकाणी नागरिक जे आहेत ते जमा झालेले आहेत. आपण बघू शकतो निखिला की अंत्ययात्रेला आता सुरुवात झाल्यानंतर काही वेळामध्ये अंत्यसंस्कार जे आहेत ते या ठिकाणी होणार आहेत. निखिला,
नक्की सागर, प्रचंड गर्दी आहे, प्रचंड आवाज या ठिकाणी आहे, तुमचाही आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित येत नाही. मात्र सागर, आपण पाहतो की ही प्रचंड जी गर्दी आहे ती फक्त आपल्या लाडक्या या जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेली आहे. पुलवामा इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये संजय राजपुत हे मलकापूरचे रहिवासी जे आहेत ते जवान शहीद झालेले आहेत. संजय राजपुत यांच्याविषयी सांगायचं झालं तर संजय राजपुत हे CRPFच्या बटालियन 115चे जवान होते. 1996 मध्ये म्हणजे अगदी वयाच्या 23व्या वर्षी ते CRPF मध्ये दाखल झाले होते. 20 वर्ष नोकरी झाल्यानंतर अतिरिक्त 5 वर्ष त्यांनी वाढवून देखील घेतली होती, फक्त आणि फक्त देशाची सेवा करण्यासाठी.
1996 मध्ये त्यांची पहिली पोस्टिंग ही त्रिपुरामध्ये झालेली होती आणि जम्मू काश्मीरच्या सीमेवर सध्या संजय राजपुत हे तैनात होते. पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये संजय राजपुत हे देखील शहीद झालेले आहेत. त्याचबरोबर नितीन शंकर राठोड हे देखील लोणार तालुक्यातल्या चोरपांगराचे रहिवासी असलेले जवान या हल्ल्यामध्ये शहीद झालेत. आज महाराष्ट्रानं आपले दोन सुपुत्र या ठिकाणी गमावलेले आहेत. दोन्ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. धार्मिक विधी जे आहेत, अंत्यविधी जे आहेत ते आता या ठिकाणी सुरू झालेले आहेत. संजय राजपुत यांना दोन मुलं आहेत. जय 12 वर्षांचा आहे आणि शुभम हा 11 वर्षांचा आहे. त्यांच्या मुलांकडून हे जे काही अंत्यविधी जे आहेत ते या ठिकाणी केले जात आहेत. थेट दृश्य आपण पाहतोय बुलढाण्यातल्या मलकापूरमधली. पुलवामामधल्या हल्ल्यामध्ये 40 जवानांना वीरमरण आलेलं आहे. त्यातले मलकापूरचे संजय राजपुत आणि लोणारचे नितीन राठोड हे या हल्ल्यामध्ये शहीद झाले. मलकापूरमधली थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. संजय राजपुत यांचा हा मुलगा आहे 12 वर्षांचा, त्याच्याकडून हे अंतिम विधी जे आहे ते या ठिकाणी केले जात आहेत. अत्यंत भावूक असे हे क्षण खरं तर. देशानं आपला सुपुत्र या ठिकाणी गमावलेला आहे, मात्र या लहानग्यांनी आपला आधारस्तंभ, आपले वडील या ठिकाणी गमावलेत. मुलांसाठी वडिलांचा आधार किती महत्वाचा असतो हे आपण सगळे समजू शकतो. मात्र किती धीरानं ही मुलं आपल्या वडिलांचे अंत्यसंस्कार करतायत. 12 आणि 11 वर्षाची खरं तर ही मुलं आज या जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी पोहोचलेला आहे. सागर, थेट दृश्य आपण पाहतोय. प्रचंड गर्दी आहे, लाखोंचा जनसमुदाय इथे आपल्या या लाडक्या शहीदाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेला आहे. सागर, सध्या आपण पाहतोय की धार्मिक विधी जे आहेत ते सुरू झालेले आहेत. संजय राजपुत यांना दोन मुलं आहेत, एक 12 वर्षांचा जय आणि 11 वर्षांचा शुभम. पार्थिव जे आहे आता ते या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे संजय राजपुत यांचं. भारत माता की जय अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. आपल्या या लाडक्या जवानाला अखेरचा निरोप इथे दिला जातोय.
निखिला, या ठिकाणी आपण बघू शकतो की जी पूजा आहे ती सुरू आहे आणि मुलगा आहे तो या ठिकाणी
पोलिसांचे जवान इथे सर्व कंट्रोलिंग करणार आहे. कृपया आपण त्यांना सहकार्य करा.
मुलाच्या हस्ते हजारो.
सर्व व्हॉलंटियर्सना विनंती की त्यांनी
आहे ते करण्यात येतं. विधिवत पूजा जी आहे ती या ठिकाणी सुरू असलेली पाहायला मिळते.
नक्कीच. आणि सागर, तुमचा आवाज येत नाही, मात्र मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. संजय राजपूत यांचं पार्थिव जे आहे आता या अंत्यविधीसाठी या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे. या गर्दीमधूनच भारत माता की जय अशा घोषणा देत मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. अंत्यविधींना आता सुरुवात झालेली आहे. दुसरी दृश्य आपण पाहतोय ती पश्चिम बंगालच्या कोलकातामधली आहे. कोलकातामध्ये ममता दीदींनी Pakistan च्या विरोधामध्ये इथे रॅली काढलेली आहे. या सगळ्या घटनेचा जो निषेध संपूर्ण देशभरामध्ये आज केला जातोय. आज देशामध्ये ठिकठिकाणी बंद देखील पाळण्यात आलेला आहे. उत्स्फूर्त असा बंद नागरिकांनी पाळलेला आहे. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये तेवढाच एक संताप आहे, मात्र त्याचबरोबर एक भावूक क्षण जे आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी अनुभवतोय. या शहीद जवानांना अखेरचा निरोप या ठिकाणी दिला जातोय. लष्करी इतमामात या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सध्या अंत्यविधींना या ठिकाणी सुरुवात झाली आहे. संजय राजपूत यांचा 12 वर्षांचा मुलगा जय याच्याकडून हे सगळे अंत्यविधी जे आहेत ते या ठिकाणी केले जात आहेत. संपूर्ण देश आज हळहळतोय या जवानांना अखेरचा निरोप देताना. पश्चिम बंगालच्या कोलकातामधली सुद्धा ही दृश्य आपण पाहतोय. ममता दिदी या रॅलीमध्ये सहभागी झालेत. Pakistan च्या या छुप्या हल्ल्याचा निषेध केला जातोय. पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 40 जवान आपण गमावलेले आहेत. आज या 40ही जवानांवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभरात संताप व्यक्त केला जातोय. Pakistan च्या विरोधात घोषणाबाजी देखील सुरू आहे. त्याचबरोबर या जवानांना साश्रू नयनांनी निरोप दिला जातोय. महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येकाच्याच मनामध्ये आज आपल्याच घरातला माणूस कुठेतरी आज आपण गमावलेला आहे, अशाच प्रकारची भावना व्यक्त केली जाते. अंत्यसंस्कारासाठी जमलेली ही गर्दी खरं तर कुणीच बोलावलेली नाही. प्रत्येक जण या ठिकाणी आपल्या जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेला आहे.
मलकापूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी आहे. BULDHANA जिल्ह्यातील प्रत्येक गावातील नागरिक या ठिकाणी पोहोचलेला आहे. तर कोलकातामध्ये ममता दीदींनी सुद्धा एक रॅली या ठिकाणी काढलेली आहे. मूक रॅली या ठिकाणी काढण्यात आली आहे आणि या सगळ्या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. कॅन्डल मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि ममता दीदी याचं नेतृत्व करतायत. महाराष्ट्रानं देखील दोन सुपुत्र यामध्ये गमावलेले आहेत. लोणारचे नितीन राठोड आणि मलकापूरचे संजय राजपुत. संजय राजपुत हे 10 फेब्रुवारीला मलकापूरवरून त्यांची आई, कुटुंबीय आणि मित्रांची भेट घेऊन नागपूर मार्गे 4-5 दिवसांच्या सुट्ट्या संपवून जम्मूकडे रवाना झाले होते आणि त्यांची ही शेवटची भेट ठरली.